कलरच्या एकदम नंबर एक आला ना कलर याला. एक फवारणी झाली ना.
आता एक गहू निघल्यावर एक पाणी.
गहू निघल्यावर एक करायची. ते गव्हाने थोडा ऊस दाबल्यासारखं करतो. आणि ते निव्वळ ह्याच्यावरच लावलं ना तुम्ही, जवळच लावलं. ह्याला किती आपण 2 पोते खत ऑरगॅनिक डीएपी आणि RPS 76 1 litre, soil guard अर्धा लिटर. किती महिने झाले याला लावलेलं? 1.5-2 महिने झालं का?
2 महिने झाले. 24 डिसेंबर.
20 डिसेंबरला.
24 डिसेंबर.
24 डिसेंबर का? ते फवारणीमुळे एकदा कलर बी छान आला आहे आणि गहू बी एकदम टाईट जमला ना. वंबी एकदम मस्त पडली ह्याची, एक समान वंबी, उंची बी एक समान आहे. वाटतं का पहिल्यांदाच वापरलं ना ऊसाला?